हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर हा ब्लॉग मी छोटासाच घेऊन आली तुमच्यासाठी. आजचा ब्लॉग काही जास्त मोठा नाही आहे, छोटाच आहे. आणि हे मला कस्टमरचे ब्लाऊज आले होते दोन, म्हणले की दाखवू तुम्हाला पण, शेअर करू तुमच्यासोबत, तुम्हाला कसे वाटले, काय वाटले. तर ह्या ब्लाऊजचा ना विही गळा घेतलेला आहे आणि खाली हे असे नोट्स लावलेत आणि त्याला गोंडे बसवलेत आणि ते त्याला ना वरी एक बटन बसवायचं होतं, पण ते बटन बसवायचं राहिलं. तोपर्यंतच मी तुम्हाला शेअर केलं होतं अगोदरच, म्हणजे समूनच दाखवलं. हे मी काय दाखवलेलं नाही, समूनच व्हिडिओ केला होता इथं ब्लाऊजचा. म्हणले मम्मी छान वाटायला लागले ब्लाऊज, आपण पण दाखवू व्हिडिओमध्ये कसे वाटले, काय वाटले, तुला पण कमेंट करून सांगतील की छान आहे का नाही गळा ब्लाऊजचा. त्यासाठी तर मला सांगा तुम्हाला कसे वाटले, काय वाटले. ह्या कस्टमरने ना 4 ब्लाऊज टाकले होते शिवायला, तर 2 ब्लाऊज रिटर्न केले, कारण ह्या कस्टमरला कसं अर्जंट पाहिजे होते. अर्जंट म्हणजे 2 ते 3 दिवसात पाहिजे होते. आणि कसं आता पावसाचं वातावरण असल्यामुळं ना घरात खूप लवकर अंधार पडतो आणि दारात लिंबाचं झाड असल्यामुळं त्यातल्या त्यात अजून जास्तच अंधार पडतो. आणि कसं लाईटीचा पण प्रॉब्लेम आहे, म्हणून जास्त शिवायला पण नाही जमत. 5 वाजल्या ना तर घरात लगेच अंधार पडायला चालू होतो. लाईट असली तर बरी आहे, नसली तर मग जास्तच अंधार पडतो. म्हणून मला शिवणकाम बंद करावं लागतं. आणि अर्जंट पाहिजे म्हणल्यावर मग दिवस रात्र एक करून त्यांचे ब्लाऊज कंप्लीट करून द्यावं लागतं, कारण तिला जायचं होतं गावाला. म्हणून मी 2च ब्लाऊज शिवले आणि 2 तिला रिटर्न केले. आणि तिनेच मला ब्लाऊजचे गळे वगैरे पाठवले होते, म्हणून मग 2च शिवले आणि 2 रिटर्न केले. तर तुम्हाला कसे वाटले मला सांगा. तर पावसाच्या वातावरणामध्ये ना आपल्याला काहीतरी चमचमीत खावं वाटतं, चहा, कांदा भजे वगैरे, आपलं मिरची भजे. तर आम्ही पण आता काहीतरी करतो आहे, तर चला म्हणलं तुमच्यासोबत शेअर करू. तर इथं मी ना आपले जंकुरेचे पानं म्हणजेच आळूवड्या लावायचे आहेत, म्हणलं दाखवू तुम्हाला आम्ही कसे करतो आहे, काय करतो आहे. प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर इथं मी बेसन पीठ आणि आपलं तांदळाचं पीठ घेतले आणि त्यातच ओवा टाकला आहे. आणि मिक्सरमधून ना मी आपल्या कच्च्याच मिरच्या, 2-4 मिरच्या, आपल्या हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, जिरे सगळं एकत्र मिक्सरमधून काढून घेतलं होतं. आणि ते मिरच्या कच्च्या असल्यामुळे ना त्या मिरच्याचा कसा तरी वास येत होता. मिरच्याचा वास म्हणजे कच्चापणा जो असतो ना मिरच्यामध्ये, तो कच्चापणा जरा खाताना येतो आपल्याला, थोडासा वेगळाच वास येतो त्या मिरच्याचा. भाजून घेतल्याच्या नंतर एवढा काही वास येत नाही, पण मी मिरच्या भाजल्या नव्हत्या, त्यासाठी थोड्याशा तेलात खालीवरी करून घेतलं मी ती मिक्सरमधून एकजीव करून जे घेतलेलं होतं ना मिरच्या, जिरे, ते सगळं एकजीव करून घेतलं आणि नंतर तेलात खालीवरी केलं, थोडंसं उगं परतलं तेलामध्ये आणि मग टाकलं पिठामध्ये आणि पीठ चांगलं हलवून घेतलं, एकजीव करून घेतलं. आणि इथं आता आळूवड्या लावायला चालू आहेत.
तर तुम्ही कशा आळूवड्या लावताय? कोणा आमच्याकडं तर ह्याला चंकुऱ्याची पानं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला सांगा कमेंटमध्ये. तुम्ही म्हणत असेल काय काय सांगावं कमेंटमध्ये. तर ह्या शेजारच्या ताई आल्या होत्या, म्हणजे मी काय करायला ती बघत होत्या उभारून. तर इकडे मी पाणी ठेवलेलं आहे आपलं आळूवड्या वाफलून घेण्यासाठी. तर समूने इथं मला चाळणी आणून दिली आहे. तर आता ही चाळणी ठेवायची आहे, 5 मिनटानं वाफलतं लगे लगे, आपलं उकळलेलं पाणी असल्यामुळं काही जास्त टाईम लागत नाही. आणि आळूवड्या पण काही जास्त नव्हत्या, थोड्याशाच होत्या. काकूने काल दारात एकच पेंडी घेतली होती आळूवड्याची. तर पहिलं काय करायचे काकून थोडंसंच तेल घ्यायच्या तेलामध्ये आणि त्या तेलातच त्या आळूवड्या खालीवरी करत होत्या. पण मी तसं नाही करत, मी डायरेक्ट तेल वते आणि तेलात तळून घेते. ह्याला खरं तर तळायची पण गरज नसते, वाफलून घेतल्यामुळं कोण तळतं नाही तळतं ते आपापली इच्छा असते. पण आम्ही तर तळून घेते, कारण मला तळल्यालाच पदार्थ आवडतात जास्त करून. त्यासाठी काकू मला म्हणतात पण की तेलाचा खूप वापर करते म्हणून, पण असं आता आवडतं म्हणल्यावर काय आता. तर इथं मी कशामुळे आवाज घेतला आहे, तर तांदळाच्या पिठानं ना कसा कडकपणा आला आहे त्याचाच आवाज येतो आहे, म्हणून मी तुम्हाला दाखवण्यासाठी इथला आवाज ठेवला होता. तर बघा तुम्हाला आवाज येत असेल असं एकदम खरखर वाजायला म्हणे. तर त्या तांदळामुळे असा कडकपणा येते. तर पीठ उरलं होतं थोडं त्यातलं, तर त्यातच भजे पण काढून घेतले.
तेच की मग. ती माधुरी नाही, ही समोरची हो.
ह्या भज्यात कांदा वगैरे काही टाकला नाही मी, तसेच भजे करून घेतले. तर इथं ना पाऊस उघडला आहे आता, माझं तिकडं म्हणजे करायचं चालू होतं तोपर्यंतच पाऊस उघडला होता. आणि आता इथं ना ते पुडी जे आहे ना, दारात एक लेडीज आली होती विकायला. तर त्यांनी म्हणल्या ना ह्याला लाल, हिरवा, पिवळा असे वेगवेगळ्या प्रकारचे फुलं येतात म्हणे ह्याला, गुलाबाचे मोठे मोठे. आणि त्या काय म्हणल्या, हे बी ना तुम्ही जर घेऊन टाकलं ना तर 9 महिन्यात उगवतं लगे लगे. 9 महिन्यात नाही, 9 दिवसात, हां चुकून झालं माझ्याकडून, सॉरी, 9 दिवसात उगवतं आहे म्हणल्या ते बी. आणि एका महिन्यात तर त्याला फुल येतं मोठं लट असं म्हणले. आम्हाला तर काही विश्वास आला नाही त्यांचा, तरी पण दारात बायका बसल्या होत्या, त्या म्हणल्या की घेऊन तरी बघ पुडी, एवढ्या विश्वासाने त्यांनी सांगतायत तर. तर ती पुडी होती 30 रुपयाला. तर बघू म्हणलं चला आपल्या म्हणजे आलं तर आलं, गेलं तर गेलं म्हणून घेतलं होतं. तर तेच समोर मी लावायला लावलं आहे. आणि तुम्हाला मागटल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की मी झाडं कधी लावायला जात नाही. मला झाडं फुलाचे खूप आवडतात, पण मी लावायच्या वाट्याला जात नाही. का तर हे आधी 1-2 वेळेस लावलं होतं, पण माझ्या हातानं आले नाही, त्यासाठी मी लावत नाही. समूलाच लावायला लावलं होतं. तर त्या डब्यामध्ये वेगळं झाड होतं, खराब झालं होतं ते झाड, म्हणजे वाळून गेलं होतं. तर ते मी उपटून काढलं आणि मग समूला बी ते रवायला दिलं, त्याच्यामध्ये तिनं बी वगैरे रवलं. आणि इथं आता संध्याकाळ झाली आहे. तर ही फुलं तुम्हाला मागटल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जेव्हा फुलं उमलतील तेव्हा तुम्हाला मी दाखवेल व्हिडिओ. तर हा खास मी व्हिडिओ असं तर करणार नव्हते फुलं उमलल्याला, कारण ह्या आधी टाकले होते व्हिडिओ, दाखवले होते तुम्हाला, पण तेव्हा एवढे फुलं नव्हते, 2 का 3च होते. मला माझ्या हिशोबानं 5 होते काही की तेव्हा.
म्हणलं की आता नको दाखवायला, पण तुम्हाला त्या दिवशी बोलले होते मी की जेव्हा फुलं उमलतील तेव्हा मी तुम्हाला दाखवेल म्हणून, त्यासाठी व्हिडिओ शूट केलेला आहे. हा समूनच केलेला आहे व्हिडिओ. तर ह्या फुलामध्ये ना महादेवाची पिंड खूप, म्हणजे जशी महादेवाची पिंड आहे ना तशी महादेवाची बरोबर पिंड ह्या आपल्याला फुलामध्ये दिसते. त्यासाठी ह्या फुलाचं नाव ब्रह्मकमळ असं म्हणतात. जेव्हा पहिल्यांदा हे फुलं उमलेल ना तेव्हा ह्या फुलाची पूजा करायची असते. म्हणजे आपल्या ह्या झाडावर ब्लाऊज पीस टाकायचं, आपली आरती, उदबत्ती, साखर ठेवायची आणि आपले गणपतीचे आणि महादेवाचे दोन आरत्या करायच्या, भस्म वगैरे लावायचं, हळदी कुंकू व्हायचं आणि नंतर आरती करायची संध्याकाळी जेव्हा फुल उमलेल तेव्हा. तर आता इथं सकाळ झाली आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा हे फुलं कसे लगे लगे असं कोमेजून जातात, जसे फुलं आहे तसं राहत नाही. संध्याकाळी जर तोडलं ना तर राहतं तसंच. संध्याकाळीच तोडून जर आपण देवाला वाहिलं तर राहतं तसंच, पण आपण जर नाही तोडलं ना तर सकाळपर्यंत फुल कोमेजून जातं. तरी पण आता झाडाचे फुलं आलेले कसं आपल्याला म्हणजे तोडावंच वाटतं. एवढे मोठे फुलं आपले घरातले देव छोटे असतात, तरी पण गल्लीतल्या दोन बायकांना दिले होते दोन दोन. एक जण चाललं होतं मंदिरात, त्यांच्यापाशी दिलं आणि एक इथं शेजारच्या काकी होते, त्यांच्यात विठ्ठल रुक्माईचे मंदिर आहे आणि त्यांना दोन फुलं दिले आणि दोन का तीन उरले होते ते मी घरातल्या देवासाठी तोडले. चार उरलेत, हां, माझ्या हिशोबानं 7 का 8 काहीतरी फुलं आले होते. अजून कळ्या आहेत, ते उमलतील आता उद्याच्याला, उद्या किंवा परवा उमलतील ती. तर मी आता हिच्याच व्हिडिओचा एंड करते. आता देवपूजा वगैरे काही मी दाखवत नाही, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवण्यात आले. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.